आमदाराच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माजी मंत्री सुबोध सावजी यांनी मुख्याधिकाऱ्यांना धरले धारेवर. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री सुबोध सावजी हे विविध आंदोलनाच्या माध्यमातून नेहमीच चर्चेमध्ये असतात. सुबोध सावजी हे वेगवेगळ्या स्वरूपाचे मात्र तेवढेच जनहिताच्या मागण्या घेऊन आगळे वेगळे आंदोलन करत असतात. त्यामुळे सुबोध सावजी यांच्या आंदोलनाकडे मेहकर तालुक्यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचे नेहमीच लक्ष लागून असते. असेच एक आंदोलन माजी मंत्री सुबोध सावजी यांनी 27 ऑगस्ट रोजी मेहकर नगरपालिकेमध्ये केले होते. मेहकरचे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त 3 ऑगस्ट रोजी मेहकर शहरातील DP रोडवर विविध कार्यक्रमासाठी मंडप टाकण्यात आला होता. हा मंडप टाकत असताना त्या ठिकाणी असलेले विद्युत पथदिवे पोल काढून घेण्यात आले होते, तर रस्ता सुद्धा 3 ते 4 दिवस बंद होता. या संदर्भात त्यावेळी विरोधी पक्षाकडून तक्रारी सुद्धा करण्यात आल्या होत्या. मात्र त्या तक्रारीचे काय झाले हे कोणाला समजले नाही. त्यामुळे माजी मंत्री सुबोध सावजी यांनी आज 27 ऑगस्ट रोजी मेहकर नगर परिषदेचे मुख्याधिकारी कापरे साहेब यांच्या दालनामध्ये जाऊन विचारणा केली. त्यावेळेस सुबोध सावजी म्हणाले की आमदार साहेबांनी वाढदिवस साजरा करावा याबद्दल आमचे कोणतेही दुमत नाही. त्यांनी हेलिकॉप्टर, बोट, समुद्र या ठिकाणी अथवा शेकडो हेक्टरमध्ये आपला वाढदिवस साजरा करावा. आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी स्वतःसुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. आमचा रोष आमदार साहेब यांच्यावर बिलकुलच नाही. मात्र मेहकर शहरात जर काही चुकीचे काम होत असेल, नियम बाजूला सारले जात असतील तर याची संपूर्ण जबाबदारी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्यावर असते. मग आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त नियम बाजूला ठेवून मंडप टाकण्यात आले, यावर मुख्याधिकारी यांनी कारवाई का केली नाही? या संदर्भात मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, केंद्रीय मंत्री, आमदार यांचे कोणाचे फोन मुख्याधिकारी यांना त्या ठिकाणी मंडप टाकण्यासंदर्भात आले होते का? या संदर्भातही सुबोध सावजी यांनी मुख्याधिकारी यांना विचारणा केली. त्यावर मुख्याधिकारी यांनी सांगितले की आम्हाला कोणाचेच फोन आले नव्हते, मग कारवाई का झाली नाही असा प्रश्न यावेळी सुबोध सावजी यांनी उपस्थित केला. शहरामध्ये किरकोळ किंवा लहान मोठे अतिक्रमण झाले तर नगरपालिकेकडून ताबडतोब त्या ठिकाणी कारवाई करण्यात येते. मग एवढा मोठा प्रकार मेहकरमध्ये घडला असताना कारवाई का झाली नाही असा प्रश्न यावेळी सुबोध सावजी यांनी उपस्थित केला. तर मुख्याधिकारी यांना यापुढे कोणतेही अतिक्रमण काढण्याचा अधिकार बिलकुल राहिला नाही, कारण नियमानुसार जर शहरात काम होत नसेल तर गोरगरिबांवरच नियम कशासाठी असा प्रश्नसुद्धा यावेळी सुबोध सावजी यांनी उपस्थित केला आहे.
मी सुबोध सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. या विधानसभा मतदारसंघाचा मी 3 वेळा प्रतिनिधी होतो. अकोला बुलढाणा जिल्ह्याचा एक वेळा पालकमंत्री होतो. अनेक कामं मी जिल्ह्यात पाहिले, राज्यात पाहिले, गावात पाहिले, या शहरातही पाहिले. परंतु एक विशिष्ट काम, भ्रष्टाचाराचं मॉडेल असं मेहकरमध्ये घडलं. ते असं की जो DP रस्ता आहे, हा DP रस्ता काँक्रिटीकरण झालं, त्याच्यावर पथदिवे लागल्या गेले आणि पथदिवे लागल्यावर ते पथदिवे काढल्या गेले आणि तिथे याचा पेंडाल टाकला. तो कशासाठी? आमदार महोदयाच्या वाढदिवसासाठी. आमदार महोदयानं हेलिकॉप्टरमध्ये वाढदिवस करावा, समुद्रामध्ये वाढदिवस करावा, बोटीमध्ये वाढदिवस करावा, 5-50 एकर जागेत वाढदिवस करावा, लाखो रुपयाच्या नोटा वाटावा, अतिशय चांगली गोष्ट ही. परंतु शहराला वेठीस धरून वाढदिवस करणे हे चुकीचं आहे माझ्या मतानं. मी त्यांना शुभेच्छा दिल्या, परंतु या शहराला CO मुख्य अधिकारी नगर परिषद ही जागा कशासाठी आहे? नियमाने शहर चाललं पाहिजे, आलेला पैसा नियमाने खर्च झाला पाहिजे आणि शहराची उन्नती झाली पाहिजे आणि वरिष्ठांच्या आदेशाचं पालन झालं पाहिजे. मग सर्व दूर शहरावर नजर ठेवून कुठे नियम तोडले जातात त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. अनेक लोक टपऱ्या लावतात, दिसल्या की उचलून आणतात, त्यांना दंड करतात, त्यांच्यावर पोलीस कारवाई होते. परंतु DP रस्त्यावर हा जो पेंडाल उभारला जाऊ लागला तर कोणत्याही नगर परिषदच्या अधिकाऱ्यांनी सीओला येऊन सांगितलं का नाही मला माहीत नाही. आणि यांना जर सांगितलं असेल त्यांनी ते ते काम का थांबवलं नाही हेही समजत नाही. मी सीओला विचारलं की तुम्हाला मुख्यमंत्र्याचा आदेश होता का? सीओ बोलले नाही. म्हटलं कलेक्टरचा आदेश होता का? सीओ बोलले नाही. म्हटलं आमदाराचा अर्ज होता का? म्हणे नाही. म्हटलं राज्य केंद्रीय मंत्र्याचा तुम्हाला फोन होता का? म्हणे नाही. म्हटलं मग तुम्ही हे काम सुरू कसं ठेव, का नाही उचलून आणला त्याचा सगळा बारदाना? म्हणे आम्ही त्यांच्यावर केस केली. मी त्यांना एक उदाहरण दिलं, एका बाईचं जर एक पोट आलं नैतिकरित्या आणि त्याच्यासाठी जर पोलिसांना 10 वर्षाचा पोरगा पकडून आणला तर खरं सांगा न्याय आहे का? तसं इथे झालं. पकडलं कोणाला?
कोणी म्हणाल मी आहे कॉन्ट्रॅक्टर, याला पकडा. खरे कॉन्ट्रॅक्टर पुसदचे होते, ज्यांना काम करू दे. आणि दुसरी गोष्ट अशी की ती पथदिव्याचा पैसा नगर परिषदचा आहे, पथदिवे लावण्याचा अधिकार नगर परिषदचा आहे, आणि मग काढले कोणाच्या अधिकारात? तर हे जे जनतेच वेठीस धरलं त्याचं कारण काय? मग यांनी त्याच्यावर उत्तर दिलं की हा जो रस्ता आहे हा BMCकडे सध्या, त्यांनी आमच्याकडे हँडओव्हर केला नाही. मग त्यांनी तुमच्याकडे हँडओव्हर रस्ता नाही केला, पण जागा तर तुमची आहे, तिथे कोणाला काय करू द्यायचं कोणाला काय नाही करू. मी आमदाराच्या विरोधात बोलून नाही राहिलो, मी नगर परिषदच्या सीओच्या अधिकाराच्या विरोधात बोलून राहिलो. उद्या या सीओंना गावातलं कोणते अतिक्रमण काढण्याचा अधिकार राहिलेला नाही, कोणत्या अतिक्रमणधारकावर केस दाखल करण्याचा अधिकार राहिला. माझा तर अंदाज आहे या सीओ महाशयांनी ते पेंडाल लावू देण्याचे 5 लाख रुपयाची रिश्वत घेतलेली आहे. त्याच्याशिवाय चुपच नाही बसू शकत ना, कोण चुप बसू शकल? बसूच नाही शकत. आणि याचा परिणाम मेहकरमध्ये अतिशय वाईट झालेला आहे, लोक बोलू नाही शकत. हा भाग दुसरा. मी या 10 वर्षात कोणत्याच ऑफिसमध्ये गेलो नाही. माझ्या आधी सन्माननीय बशिरे, सन्माननीय मोरे वकील, सन्माननीय आपले
माळेकर
माळेकर साहेब, वानखेडे वकील साहेब यांनी सगळं केलं, पत्र दिले, सगळं केलं, परंतु याला काही प्रतिसाद मिळाला नाही. आणि म्हणून मी यांच्याकडे आज आलो. यांच्यासोबत आता काही राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आले, काही
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.